मी गजानन महादेव दांडगे, राहणार वाळा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. नौसेना मातंग समाज संघटनेचा प्रभारी जिल्हा अध्यक्ष म्हणून मी काम करतो आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करतो आहे. या अकोला जिल्ह्यामध्ये गेल्या 75 वर्षापासून मातंग समाजाचा उत्थानासाठी की सर्व सामाजिक उत्थानासाठी कोणीही काम केलेलं नाही आहे. जो खासदार आज जे खासदार भाजपचे आजपर्यंत 20 वर्षातून 20 वर्षात एकही सभागृह त्यांनी कोणते सभागृह दिले असतील याची मला कल्पना नाही. परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी अकोला जिल्ह्यामध्ये मातंग समाजाच्या सामाजिक उत्थानासाठी जिल्हा परिषद अंतर्गत 10 कोटी निधी दिला. एवढंच नव्हे तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी इथल्या लोकांना गाव तिथं सभागृह ही संकल्पना राबवून 27 सभागृह या गावामध्ये दिले. आणि पश्चिम विदर्भात किंवा संपूर्ण विदर्भात अशी जागा नाही आहे, अशी जागा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी अण्णाभाऊ साठे क्रांतीभूमी शिर्ला भंडारज फाटा इथं त्यांनी दिलेली आहे. खरोखर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जे आपले काम केलेले आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जे मातंग समाजाच्या उत्थानासाठी जे मदत केलेली आहे, त्या अशी मदत भरीव मदत कोणी केलेली नाही आहे. म्हणून अकोला जिल्ह्यातील समस्त मातंग समाज हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना मतदान करणार आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला मतदान करणार आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं काम ज्या माझ्या आईला म्हणजे कमलाबाई महादेव दांडगे 81 वर्षाच्या म्हातारीला सुपटोपले वेचणाऱ्या सुपटोपले बांधणाऱ्या म्हातारीला एक उमेदवारी दिली आणि भविष्यातही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या उमेदवाऱ्यासुद्धा आम्हाला मिळणार यात कुठली शंका नाही. परंतु बाबासाहेबांना आम्हाला स्वाभिमान दिला, संविधान दिलं आणि बाळासाहेब आंबेडकर आम्हाला सत्ता देतील असा आशा आणि अशी ग्वाही आम्हाला आहे. म्हणून अकोला जिल्ह्यातील जवळपास 30,000 मतदान म्हणजे अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर 65 ते 70 हजार मतदान आहे, परंतु 30,000 मतदान हे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना देण्यासाठी आम्ही आज मातंग समाजाच्या वतीनं संकल्प करतो आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना भरघोस मतांना विजय करण्यासाठी आम्ही मातंग समाज हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना मतदान करेल आणि इतरत्रही महाराष्ट्रात जिथं जिथं वंचित बहुजन आघाडीचे लोक उभे राहतील, उमेदवार असतील, त्यांनासुद्धा मदत करण्यासाठी आम्ही विनंती करू.